माल देश नगरी बातम्या आणि पिंपरी चिंचवडच्या चिखली भागातील कुदळवाडीत पुन्हा एकदा कबाड गोदामांना भीषण आग लागली परिसरातील पंचवीस ते तीस कबाड दुकान या आगीमुळे प्रभावित झाली असून मोठा आर्थिक तोटा झाल्याचा अंदाज आहे प्राथमिक माहितीनुसार गोदामांमध्ये असलेले ज्वलनशील पदार्थ आणि रिकामे ड्रम्स यामुळे आग भडकली आहे या आगीचा धूर दूरवर पसरल्यामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बारा अग्निशमक गाड्या घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचे प्रयत्न करत आहेत याशिवाय पुणे महानगरपालिका पीएम एम आर डी ए टाटा मोटर्सच्या अग्निशामक पथकाच्या पंधरा ते वीस गाड्याही मदतीसाठी तैनात आहेत पंधरा ते सोळा गोदाम आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याची माहिती असून यात एका स्थानिक नगरसेवकाचं गोदामही समाविष्ट आहे सध्या प्राथमिकता आग अटोक्यात अन्याला देण्यात आली असून सुदैवानं जीवितहानी टळली आहे अशी माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी दिली आहे अवैध गोदामांवर कारवाई कधी होणार परिसरात असलेल्या अनधिकृत गोदामांवर कारवाई महापालिकेची जबाबदारी आहे मात्र पैशाच्या मोहापोटी महापालिका अधिकारी अनधिकृत गोदामांवर कोणती कारवाई करत नाहीत असा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय नागरिकांच्या जीविताला व आरोग्याला धोका चिखली भागात सतत आग लागण्याच्या घटना घडत असतात आगीचा धूर आणि ज्वलनशील पदार्थामुळे येथील नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो या भागातील स्क्रॅप व्यवसाय आणि गोदामांमुळे वारंवार होणाऱ्या आगीच्या घटनांना आळा घालण्यासाठी महापालिकेनं कायमस्वरूपी उपाययोजना करणं आवश्यक आहे